कधीही या चार व्यक्तींच्या कामात ढवळाढवळ करू नका, अन्यथा वाईट परिणामांना सामोरे जावे लागेल. आनंदाचे रहस्य हे नाही की जीवनात अडचणी येऊ नयेत, तर त्याचे रहस्य हे आहे की आपण समस्या सोडवण्याची कला शिकली पाहिजे. chyankya nitiमध्ये सुखी जीवनाची अनेक रहस्य सांगितली आहेत. चाणक्य सांगतात की जर एखाद्या व्यक्तीला आनंदी राहायचे असेल तर त्याने कधीही पाच लोकांच्या कामात हस्तक्षेप करू नये. कोणकोणत्या लोकांच्या कामात ढवळाढवळ करू नये हे जाणून घेऊया. एक, ज्ञानी लोकांमध्ये हस्तक्षेप करू नये. aachyary chyanakya यांनी या श्लोकात म्हटले आहे की जेव्हा जेव्हा दोन ज्ञानी लोक एकमेकांशी बोलत असतात तेव्हा कोणीही त्यांच्यामधून जाऊ नये. असे केल्याने त्यांच्या कामात अडथळा येतो. याला मूर्खपणा म्हणतात. समंजस माणूस असे कधीच करत नाही, कारण त्यामुळे त्याच्या प्रतिमेला हानी पोहोचते. दोन, नवरा बायको. पती पत्नी ही जीवनाच्या रथाची दोन चाके आहेत असे chyankya niti सांगते. aachyary chyanakya म्हणतात की पती पत्नी स्वतःचे कोणतेही काम करत असताना त्यांनी एकमेकांच्या कामात ढवळाढवळ करू नये. तसेच ते दोघे संभाषण करत असताना व्यत्यय आणू नये, यामुळे त्यांचा एकटेपणा तुटतो. तीन, नांगर आणि बैल. नांगर आणि बैल जरी एकत्र दिसले तरी त्यांच्यामधून जाऊ नये, यामुळे तुम्हाला त्रास होऊ शकतो. असे केल्याने जीवाला धोका निर्माण होऊ शकतो. चार, पुजारी. अग्निकुंडाच्या जवळ पुजारी बसलेले असतानाही कोणीही त्यामधून जाऊ नये. असे केल्याने त्यांच्या उपासनेत व्यत्यय येतो आणि हवन यज्ञात बाधा येते, यामुळे व्यक्ती पापी ठरते. मित्रांनो, तुम्हाला ही माहिती कशी वाटली? आवडली असेल तर लाईक, शेअर आणि आमच्या ह्या चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. डिस्क्लेमर, या लेखात देण्यात आलेली माहिती ही उपलब्ध सामान्य माहितीवर आधारित आहे. हा लेख केवळ माहितीसाठी दिला जात आहे. आमचे चॅनेल या लेखातील माहितीची पुष्टी करत नाही किंवा लेखातील गोष्टींना दुजोरा देत नाही. कोणताही उपाय करण्यापूर्वी किंवा माहितीची देवाणघेवाण करण्यासाठी संबंधित विषयातील तज्ज्ञांचा सल्ला अवश्य घ्या. धन्यवाद.